The Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita. The Vita Merchant बँकेत ठेवींचे व्याजदर वाढले. सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आणि निर्णायक स्थिरता आणणारी, आपुलकी जपणारी आपली बँक म्हणजेच दी Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita, Sangli. The Vita Merchant Bank म्हणजे सभासद, ठेवीदार आणि खातेधारकांशी अतूट नाते व संबंध जपणारी बँक. सर्वसामान्यांच्या प्रत्येक आर्थिक अडीअडचणीत मदतीचा हात पुढे करणारी बँक म्हणजेच दी विटा मर्चंट बँक. 8 जिल्ह्यांमधून 22 शाखेद्वारे उत्कृष्ट आणि तत्पर सेवा देण्याची परंपरा. कोणत्याही नवीन दोन व चार चाकी वैयक्तिक वाहन खरेदीला 10% व्याजदर, गृहकर्ज आणि घरकुल कर्ज योजनेवर 10% व्याजदर, तसेच घरकुल घर तारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास 9% व्याजदर असणार. व्यवसाय करण्यासाठी 12.5% व्याजदराने कर्ज उपलब्ध. 7 दिवस ते एक वर्षांपर्यंतच्या ठेवींना विविध व्याजदर. एक वर्षापुढील सर्व ठेवींना मिळणार तब्बल 8% ते 8.5% व्याजदर. सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सेवकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. सेव्हिंग्ज ठेवीवर 3% व्याजदर, तर 5 लाखांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण. दाम दीडपट योजना 5 वर्षे 1 महिना, तर दाम दुप्पट योजना 8 वर्षे 9 महिना. आमचा पत्ता: प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली.
नमस्कार, आपण पाहताय Sangli News. खाजगी सावकाराकडून महिलेची फसवणूक, या घटनेने शहरात खळबळ. सध्या राज्यासह सांगली जिल्हा आणि विटा शहरात खाजगी सावकारांचा सुळसुळाट वाढला आहे. या खाजगी सावकारांमुळे सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड त्रास आणि मनस्ताप सहन करावा लागत आहे. विटा शहरातील एका महिलेने खाजगी सावकार संदीप श्रीकांत दाते व 39, राहणार हजारेमाळा, विटा याच्याकडून 10,000 रुपये व्याजाने घेतले होते. त्यावेळी व्याजाचे रुपये 3,000 अगोदर काढून उरलेली रक्कम फिर्यादी महिलेला दिली होती. त्यानंतर 4 महिन्यात एकूण 10,000 रुपये परत घेऊन त्यावर 30% व्याज आकारणी केली आहे. सदर फिर्यादी महिलेने त्यांच्याकडे असणारे दोन चेक परत करण्याची मागणी केली, परंतु आरोपी दाते याने त्यांचे चेक त्यांना परत केले नाहीत. अखेर आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादी महिलेने विटा पोलीस ठाण्यात आरोपी श्रीकांत दाते याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 24/11/2022 ते 4/2/25 पर्यंत वेळोवेळी श्री समर्थ फायनान्स विटा कडील आरोपी याच्याकडे सावकाराचे लायसन्स असतानाही शासनाने घालून दिलेल्या अटी व नियम यांच्या अधीन न राहता लायसन्सचा दुरुपयोग करून नियमापेक्षा जास्त व्याजाची आकारणी केली आहे.
घडलेल्या घटनेने शहरासह जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. अशा नियमबाह्य व्याज आकारणी आणि फसवणूक करणाऱ्या सावकारांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी आता सर्वसामान्य जनतेतून जोर धरू लागली आहे. खाजगी सावकार आणि त्यांचे पंटर लोक यांची मोठी साखळी आहे आणि त्यातून गोरगरीब लोकांना फसवून त्यांचे आर्थिक शोषण करीत आहेत. अशा सर्व खाजगी सावकारांवर कठोर कारवाई करून त्यांचा पर्दाफाश करावा, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.